लाईव्ह यूट्यूब निशुल्क वर्गांना उपस्थित असलेल्या माझ्या सर्व योग साधकांना हरिओम. आजचा आपण योगाभ्यास घेणार आहोत. तत्पूर्वी ओंकार गुंजन. पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम सहनावतु ओम सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय. हरि ओम शांती शांती शांती. हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश. सूक्ष्म व्यायाम. श्वास घेत दोन्ही मूठ आवळायचे, श्वास सोडत मोकळा सोडायचे.
दोन्ही हात टाईट, वर खाली, हाताची बोटं मोकळे सोडून वर खाली श्वास घेत श्वास सोडत. संपूर्ण क्रिया ह्या श्वासावर अवलंबून आहेत. चेंज, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. साईड बाय साईड श्वास घेत श्वास सोडत. चेंज, दोन्ही हात झिडकारा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. चेंज, श्वास घेत श्वास सोडा. 10 ते 15 वेळा यथाशक्ती. चेंज, पक्षीविहार. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. चेंज, दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. श्वास घेत श्वास सोडत. चेंज, चेंज, दोन्ही पायाची बोटांची हालचाल. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. सूक्ष्म व्यायाम, नक्षिकांत सूक्ष्म व्यायाम. पायाच्या नखापासून ते केसाच्या डोक्याच्या केसापर्यंत संपूर्ण सूक्ष्म व्यायाम करायचे आहेत. दीर्घ श्वास घेत दोन्ही पंजे पाठीमागे, श्वास सोडत समोर.
नुसते सूक्ष्म व्यायाम केले तरी आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवू शकतो. चेंज. आपण आपल्या खूप कामाच्या व्यापामध्ये पैशाच्या पाठीमागे धावत त्यामुळे आपला योगा, आपलं आरोग्य बिघडून जात आहे. चेंज. दोन्ही किडनीचा पॉइंट. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. आणि आपण एक तर पैशाच्या मागे चाललोच चाललो, पण बेईमानानं पैसे कमवू लागलो. बेईमानी हे आपल्या शरीरात असावी. कुठल्याही आपल्या व्यवसायामध्ये बेईमानी आली की तो व्यवसाय बुडून जातो. म्हणून त्यासाठी समोरच्या व्यक्तींना फायदा खा, जरूर खा, पण त्या पद्धतीनं खा की इतर काय बाजारामध्ये चालू रेट आहेत त्यापेक्षा 5% 2% असं खात राहा. कारण तुमचाही व्यवसाय आहे, खाल्ल्याशिवाय तर व्यवसाय होतच नाही. पण ते काही खाण्याच्या पद्धती असतात, मुळासकट खाऊ नये. भारतीयांना जास्तीत जास्त लोकांचा बुडवू नये असं प्रामाणिकपणानं वागावं. आणि कोणताही धंदा असो, नोकरी असो, व्यवसाय असो, अन्य डॉक्टरी व्यवसाय असो, कुठलाही व्यवसाय असो, त्या प्रत्येक व्यवसायामध्ये कारखानदारी असो, दुकानदारी असो, सर्व व्यावसायिकांना माझी नम्र विनंती आहे, आपण आपल्या पद्धतीने बिल्डर असो की आपण आपलं किती पैसे लावलोय आपण आणि आपल्याला किती कमवायचं हे टार्गेट ठरवा. कारण 10 रुपयाची वस्तू आणलेली 100 रुपयाला विकून 90 पैसे जर फायदा खात असाल तर तुमचं घर बुडून जाईल. म्हणून त्यासाठी प्रामाणिकपणा हा फार महत्त्वाचा आहे. आणि सध्या खूप चांगलं चालतंय, चालतीचे चालत असतं, पण काही दिवसानंतर त्याला बुडती कळा येते. म्हणून त्यासाठी आपण त्या बुडत्या जहाजामध्ये बसण्यापेक्षा संत गतीने जहाज चालवून ती चिरकाल टिकण्याचा प्रयत्न करावा. म्हणून त्यासाठी जर कुठलाही व्यवसाय जर कायमस्वरूपी टिकवायचा असेल, विश्वास टिकवायचा असेल, भरवसा टिकवायचा असेल, जोमात व्यवसाय करायचा असेल, तर तुम्ही कासवाच्या गतीने हळूहळू हळूहळू जात आपली वृद्धी करायची आहे. एकदम श्रीमंत व्हायचं नाही आणि श्रीमंत होऊन तुम्हाला काही वर बांधून न्यायचं नाही. म्हणून त्यासाठी इतरांना बुडवू नका.
चेंज. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. असे काही दुकानं निघालेले आहेत. बरीचशी व्यक्ती मार्केटमध्ये जाऊन चौकशी करत नाहीत आणि जर चौकशी केल्यानंतर तो आपल्याला किती बुडालेला आहे ते आपल्याला माहीत होतं. त्यासाठी ग्राहकांनी सुद्धा चार ठिकाणी चौकशी करून घेण्यात यावं. म्हणजे योग साधनेमध्ये आपल्याला इमानदारी सुद्धा शिकायला मिळेल. म्हणजे योग साधना अशी एक आहे की त्यामधून संस्कृती, खानपान, इमानदारी खूप काही याच्यामधून आपल्याला शिकता येतं आणि देशाचं राष्ट्रहित सर्वात महत्त्वाचं आणि त्याचबरोबर देशातील जनतेबरोबर मन मिळून राहणे, त्यांच्याशी संवाद करणे, एकमेकापासून एकमेकांचा फायदा कसा होईल यापासून असे अनेक फायदे आपल्याला मिळतात. म्हणून योग साधना फार महत्त्वाची आहे. स्वच्छ मन, निर्मळ मन, अशा पद्धतीने या निर्मळ मन जोपर्यंत आपलं असेल तोपर्यंत आपण आपल्या कार्यामध्ये वृद्धी करू शकतोय. <clears throat> Butterfly, दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत संपूर्ण जांघेचा व्यायाम. मूत्राशयाचे अनेक आजार बरेचसे होतात. प्रोस्टेट ग्रंथी वाढलेल्या असतील, त्या प्रोस्टेट ग्रंथी स्थिर ठेवण्यास मदत होते आणि आमच्या माता भगिनींसाठी सुद्धा फार उपयुक्त. विश्राम. यानंतर भस्त्रिका. आता एवढे मी जे सूक्ष्म व्यायाम केले, हे जर तुम्ही थोडा वेळ वाढवला याला तर तुम्ही यावरतीही तुम्ही खूप काही म्हणजे उपलब्धी करू शकता. सूक्ष्म व्यायाम म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये आपले किती आपण व्यवसायामध्ये बिझी असो, काहीही असो, पण एवढा वेळ जर आपण काढलं तर आपलं जीवन निरोगी निरामय असेल. आणि एवढ्याच वेळामध्ये आपलं सूक्ष्म व्यायाम करून सर्व स्नायूंना शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा होतोय, रक्ताभिसरण व्यवस्थित होतं आणि एकदम तंदुरुस्त राहता. पण फार फायदा होणार नाही. संपूर्ण योगा जर केला तर आपल्याला खूप फायदा होईल आणि आपण दररोज नियमित संपूर्ण योगा करण्याचा लाभ घेत राहावं, हीच माझी विनंती आहे. आणि आज आपण इथे थांबूया. हरिओम.